नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मोनिका मराठी किचनमध्ये. आणि इथे आज मी मस्त असं खारं वांगं बनवलेलं, थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलेलं, पण चवीला एकदम मस्त असं झालेलं. तर माझ्या पद्धतीने एकदा जर तुम्ही खारं वांगं जर बनवलं ना, तर जिथं तुम्ही दोन घास खाणार असाल ना, तिथं चार घास जास्तीचेच खाल, याची मात्र मी गॅरंटी देते बरं काय. तर इथं एक पाव किलो वांगी घेतलीत. तिथं वांगे बघू शकता किती छोटी छोटी मस्त अशी घेतलीत. तर इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, खोबरं घेतले, त्यानंतर कोथिंबीर घेतली आणि तीळ हे घेतले, तीळ घेतलेत आणि धने लसूण घेतलेलं आहे. तर इथे आता आपण वांगे छान चिरून घेऊया. तर वांग्यावरची थोडीशी काटी ते असतात ना, ते काढून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे छान हे साफ करून घ्यायचं. त्यानंतर थोडासा देठाचा भाग चिरून घ्यायचा आणि अशा प्रकारे हे वांगं छान आपण भरल्या वांग्याला कशा चिरा पाडून घेतो वांग्याला, अगदी तसंच हे चिरून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित बघायचं. तिथं माझी सगळी वांगी छान चिरून घेतलीत. वांगे बघा मी कशा पद्धतीने चिरलेत. तर एकदम अशाच पद्धतीने वांगी चिरून घ्यायची आणि छान ही चोळून धुवायची. हे बघा, त्यानंतर इथं कढई ठेवलेली आणि कढईमध्ये आता छान आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचेत. हे बघा, मस्त भाजायचे शेंगदाणे. त्यानंतर यामध्ये तीळ घालायचे आणि यामध्येच धनेसुद्धा घालायचे. तुम्ही वेगळं वेगळंसुद्धा भाजू शकता, पण इथं मी एकत्रच भाजून घेतले हे. आता हे छान भाजलेले, तीळ छान असे उडायला लागलेत बघा. आता हे काढून घ्यायचं आणि यामध्येच अगदी दोन तीन मिरच्या भाजून घ्यायच्या. तर ह्या थोड्याशा तिखट मिरच्या असतात. हे बघा, अगदी थोडेसे डाग पडलेत मिरच्यावर, मी काढून घेतल्यात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये यामध्ये मिरच्या घालायच्या आणि जे शेंगदाणे तीळ आपण भाजून ठेवले होते ते सुद्धा याच्यामध्ये वाटायला घ्यायचेत. तर इथं घेतलेत मी थोडंसं लसूण घेतलं आहे आणि जे खोबरं आहे ते मी भाजलेलं नाही, तसंच घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची, जरासं मीठ घालायचं आणि हळद घालायची. तर हे वाटण आपल्याला बिगर पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे व्यवस्थित. तिथं पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर हे बघा, अशा प्रकारे हे व्यवस्थित वाटून घ्यायचे, एकदम मस्त हे बारीक वाटून घेतलेले आहे. तर कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आणि त्यामध्ये हे सगळी वांगी छान परतून घ्यायचे, जरासं मीठ घालायचं. तर नेहमी आपण काय करतो, खारं वांगं जेव्हा बनवतो तो मसाला बनव बनवून आपण वांग्यामध्ये भरतो आणि वांगे फ्राय करतो. तर अशाने काय होतं ना, तो मसाला परतला जात नाही, त्यामुळे वांग्याची चव, त्या रशाची चव एवढी व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे काय केलं मी इथे वांगे आधी छान तळून घेतलीत आणि वांग्यावर थोडंसं मीठ घातल्यामुळे काय होतं ना, वांग्याला आतपर्यंत मस्त चव येते, म्हणजे आतमधून असं वांगं असं फिकं फिकं लागत नाही. इथं आणखी दोन चमचे मी तेल घातले.
तर इथं मी फोडणीसाठी थोडंसं जिरं घातले आणि यामध्ये थोडेसे दोन तीन कढीपत्त्याची पानं घातलेत. त्यानंतर थोडीशी मोहरी घालायची आणि फोडणी छान अशी खमंग झाली ना त्यामध्ये हे वाटण टाकायचं सगळं. तर अशा प्रकारे जर वांग्याची भाजी बनवली ना तर चवीला खूप जास्त भारी होते. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करा. आता हे छान परतून घ्यायचे. तर यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी थोडंसं घालून मी त्यामध्ये मसाला होता त्यामुळे त्यात थोडंसं पाणी घालून यामध्ये ओतून घेतले. तर यावर झाकण ठेवून याला छान वाफ काढायची, म्हणजे काय होतं मसाल्याला छान तेल सुटतं. हे बघा, आणि मसाला व्यवस्थित परतला जातो. याचा छान घमघमाट सुटलेला आहे मसाल्याचा. अगदी साधा मसाला बनवलेला. त्यामध्ये तळलेली वांगी जी आहेत ते टाकून घ्यायची आणि हे छान मिक्स करायचे. इथे पाहू शकता. तर तुम्हाला टिफिनसाठी जर ही भाजी द्यायची असेल ना तर यावर अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन तुम्ही वाफेवर सुद्धा हे वांगं शिजवून घेऊ शकता आणि छान टिफिनला देऊ शकता. तर इथं वांग्याला थोडीशी मी वाफ काढून घेतली अगदी दोन मिनिटासाठी, म्हणजे हा वांग्यासोबत हा मसाला व्यवस्थित परतला जाईल. तुम्ही बघू शकता काय मस्त दिसतंय. हे बघा, अगदी छान हे वांगं तयार झाले. तर यामध्ये थोडंसं मी गरम पाणी घातलं, इथं अजिबात गार पाण्याचा वापर करायचा नाही. थोडंसं पाणी यामध्ये गरम करून ओतायचं. हे बघा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. आता ह्याला छान मी थोडंसं उकळून झाल्यावर ताट ठेवून गॅस मीडियम करायचा, म्हणजे यावरचं जे तरी आहे ती टिकून राहते. अगदी सात ते आठ मिनटं लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तिथं वांगं छान शिजलेलं आहे, हे बघा. आता वांगं आपल्याला कसं बघायचं शिजले का, तर त्याचं देठ थोडंसं हाताने दाबून बघायचं. देठ शिजलं की वांगं व्यवस्थित शिजलं असं समजायचं. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय.